नमस्कार. Navratri उत्सवात 9 देवींची पूजा केली जाते. प्रत्येक देवीची वेगवेगळी कथा आणि महत्त्व आहे. या 9 दिवसांमध्ये देवी दुर्गेचे 9 रूपे पूजली जातात, ज्यांना navdurga असेही म्हणतात. प्रत्येक रूपाची एक अनोखी अशी कथा आहे, तर त्या कथा पुढीलप्रमाणे आहेत. दुर्गेच्या 9 रूपांपैकी पहिली देवी मानली जाते ती म्हणजे शैलपुत्री देवी. पुराणामध्ये असे वर्णन आहे की sati ही दक्ष प्रजापतीची कन्या होती. तिचे लग्न भगवान शिवाशी झाले होते, परंतु दक्ष प्रजापतीला शिवाचा जीवनशैली, तपश्चर्या आणि बाह्य रूप आवडत नव्हते. दक्षाने शिवाचा अपमान करण्यासाठी एक महायज्ञ आयोजित केला, ज्यामध्ये सर्व देव, ऋषी आणि प्रजाजने आमंत्रित होते, परंतु शिव आणि सतीला त्यात बोलवले नव्हते. सतीला यज्ञाची माहिती मिळाल्याने तिने आपल्या पतीच्या विरोधात जाण्याचा निर्णय घेतला आणि पित्याच्या यज्ञात गेली. तेथे तिच्या पतीचा अपमान पाहून आणि आपल्या पित्याच्या वर्तनामुळे दुःखी होऊन तिने स्वतःला यज्ञकुंडात आहुती दिली. सतीच्या मृत्यूनंतर भगवान शिव अत्यंत शोकग्रस्त झाले आणि त्यांनी तिचे शरीर घेऊन संपूर्ण ब्रह्मांडात भ्रमण केले. यावेळी भगवान विष्णूने सुदर्शन चक्राने सतीचे शरीर तुकडे तुकडे केले आणि हे तुकडे पृथ्वीवर विविध ठिकाणी पडले. हे ठिकाण shaktipith म्हणून ओळखले जाते. पुढे सतीने हिमालय राजाच्या घरात शैलपुत्री म्हणून पुनर्जन्म घेतला. शैलपुत्री या रूपामध्ये ती देवी दुर्गेची प्रथम मूर्ती आहे. शैलपुत्रीने तपश्चर्या करून भगवान शिवाला पुन्हा पती म्हणून प्राप्त केले. तिचे जीवन भक्ती, तप आणि समर्पणाचे प्रतीक आहे. शैलपुत्री ही का महत्त्वाची आहे? शैलपुत्री देवी निसर्गाची आणि पर्वताची देवी मानली जाते. तिचे वाहन वृषभ आहे आणि ती trishul, कमळ धारण करते. तिची पूजा केल्याने भक्तांना स्थैर्य, शांती आणि समृद्धी प्राप्त होते. ती देवी दुर्गेचे शक्तिरूप आहे आणि तिच्या पूजनाने मनाच्या स्थैर्याचे, आध्यात्मिक उन्नतीचे आणि सर्व संकटांवर मात करण्याचे सामर्थ्य मिळते. नवरात्राच्या पहिल्या दिवशी शैलपुत्री देवीची पूजा केली जाते. तिच्या उपासनेने जीवनात नवीन ऊर्जा आणि स्थिरता प्राप्त होते, तसेच भक्तांना संकटांवर मात करण्याची शक्ती मिळते. शैलपुत्री देवी आरोग्य, दीर्घ आयुष्य आणि निसर्गाशी एकरूपता यांचा आशीर्वाद देते. धन्यवाद.